पुढील नाम आहे सुलभः. भगवंताने गीतेतच सांगितलं आहे की मी तुम्हाला मिळवण्यासाठी किती सोपा आहे, तर अनन्यचेता सततै योमाम स्मरति नित्यशः तस्याहं सुलभ पार्थ नित्ययुक्तस्य योगिनः. केवळ भक्तीने मी तुम्हाला सहजच प्राप्त होतो. इतका सहज असा हा भगवंत आहे. मात्र ही भक्ती अनन्य असली पाहिजे. केवळ भक्ती ही ह्या पुराण पुरुषाला आपल्याला जिंकून घेण्यासाठी अतिशय सोपी आहे. पण भगवंत सांगतात की साधं एखादं पान, फूल, फळ, अगदी काही नाही तर साधं अगदी पाणी जरी तुम्ही मला भक्तीने अगदी प्रेमाने अर्पण केले तर मी तुम्हाला सहजच प्राप्त होऊ शकतो. असा हा भगवंत आपल्या भक्तांसाठी अत्यंत सुलभ असा आहे. पुढील नाम आहे सुव्रत. ज्याने चांगले व्रत स्वीकारलेले आहे असा, धर्माचे संस्थापन करणे, भक्तांचा योगक्षेम वाहणे, दुष्टांचे पारिपत्य करणे इत्यादी कल्याणकारी व्रते ज्याने स्वीकारली आहेत. थोडक्यात परित्राणाय साधूनाम विनाशायच दुष्कृताम. सज्जनांचे रक्षण करण्यासाठी आपण जर भगवंताचे वेगवेगळे अवतार पाहिले तर त्यामध्ये श्रीराम हातात सतत कोदंड घेऊन उभे असतात, तर विठ्ठल किंवा नारायण हे कटिबद्ध आहेत. कशासाठी? तर ह्या भक्तांचे रक्षण करण्यासाठी. आणि आपल्याला माहिती आहे की ह्या विठ्ठलाला किंवा भगवंताला अगदी प्रेमाने आर्ततेने जर भक्तांनी हाक मारली तर तो लगेचच धावून येतो. सिद्ध, स्वतःच्या इच्छा पूर्ण करून घेणे हे त्याच्या स्वाधीन आहे. आपल्या इच्छापूर्तीकरता तो दुसऱ्यावर कधीच अवलंबून राहत नाही. त्याच्या मनात आले की त्याची इच्छा, खरं तर तो इच्छाहीनच आहे, पण एखादी गोष्ट त्याने ठरवली तर तो ती लगेच करतो आणि त्यासाठी त्याला कोणाचीही मदत लागत नाही. शिवाय तो आपल्या भक्तांच्या इच्छासुद्धा पूर्ण करतो आणि त्यासाठीच तो कटिबद्ध आहे. केवळ पुंडलिकाच्या इच्छेखातर हा गेली अठ्ठावीस वर्ष विटेवर उभा आहे. शत्रुजीत, शत्रूंना जिंकणारा, कंस यादवांचा शत्रू, रावण, जरासंध अशा अनेक शत्रूंना याने जिंकलेले आहे.
शत्रू तापनः, शत्रूंना पीडा देणारा किंवा शत्रूंची झोप हरण करणारा. आपल्याला माहिती आहे की कंस, रावण यांना नुसतं कृष्ण किंवा राम यांचं नाव जरी ऐकलं तरी भीती वाटायची. ते अगदी जागेपणी सुद्धा दचकायचे. श्रीरामाने समुद्रावर सेतू बांधून लंकेकडे प्रस्थान केले आणि हे ऐकल्यापासून रावणाची झोपच उडाली. तो दिवसासुद्धा आवाज झाला की घाबरत असे आणि त्याला वाटायचे की बापरे, रामच आला मला मारायला. आणि तीच स्थिती कंसाची झाली होती. जेव्हा गोकुळामध्ये पुतनेचा वध त्या छोट्याशा कृष्णाने केला हे ऐकले तेव्हापासून या कंसावर भीतीचे सावट सतत पसरले होते. जागेपणी सुद्धा कोणी याचे नाव घेतले तर त्याला दचकायला होत असे. अशा रीतीने तो प्रथम शत्रूला ताप देतो म्हणून तो शत्रू तापन, आणि मग यांना सहज जिंकतो म्हणून तो शत्रुजित. न्यग्रोध, न्यग्रोध वटवृक्ष हे ज्याचे स्वरूप आहे, जो सर्वांच्या खाली व वर विराजमान आहे, तो आकाशाच्याही वर राहतो व तो सर्वांचे रक्षण करतो. उदंबर म्हणजे औदुंबर, उद म्हणजे वर, आकाशाच्या पलीकडे असलेला किंवा पोषण करणारा करणारे अन्न हे ज्याचे स्वरूप आहे तो. हा उंबरासारखा पवित्र वृक्ष हे ज्याचे स्वरूप आहे. तो स्वतः वर राहून विश्वावर चढून म्हणजे आकाशाच्याही पेक्षा वर असलेला हा विश्वाच्या वर राहून सर्वांचे रक्षण करणारा आहे. अश्वत्थ पिंपळ ही ज्याची विभूती आहे आणि हे याचे सर्व वर्णन आपण पंधराव्या अध्यायात ऐकले आहे. किंवा अश्वत्थ याचा अर्थ असा आहे की उद्यापर्यंत न राहणारे अत्यंत क्षणभंगूर जगत हे ज्याचे स्वरूप आहे, किंवा क्षणाक्षणाला विश्वात होणारे परिवर्तन हे त्याचेच रूप आहे. पुढील नाम आहे चाणूरांध्र निषूदनः. आंध्रकुळातील चाणूराला मल्लयुद्धात याने हरवून टाकून संपवलेच. विनोबाजी म्हणतात की चाणूरांध्र म्हणजेच कामक्रोध. भगवान यांना सहजच जिंकतात आणि ज्याचे जवळ कामक्रोध आहेत अशा राक्षसांना ठार करतात.
पुढील नाम आहे सहस्रार्ची. भगवंताचे वर्णन करताना ज्याचे प्रकाशाचे हजारो किरण आहेत असा हा भगवंत सहस्रार्ची या नामाने प्रसिद्ध आहे. गीतेमध्ये सांगितले आहे की जर आकाशामध्ये हजारो सूर्य एकाच वेळी उगवले तर त्यांचा जेवढा प्रकाश होईल तसाच प्रकाश या भगवंताचा आहे. आणि तसा विचार केला तर सर्व प्रकाशमान वस्तूंना किंवा गोष्टींना ह्यांनीच प्रकाश दिलेला आहे, असा हा प्रकाशमय सहस्रार्ची भगवंत आहे. पुढील नाम आहे सप्तजिव्हा. सात जिव्हा असलेला अग्नी असे वेदांनी अग्नीचे वर्णन केलेले आहे. ही या अग्नीच्या सात जिव्हा कुठल्या आहेत तर काली, कराली, मनोजवा, सुलोहिता, सुधूम्रवर्णा, स्फुल्लिंगिनी आणि देवी विश्वरुची या सात अग्नीच्या अशा लवलवणाऱ्या जिव्हा आहेत असे वर्णन वेदांनी केलेले आहे. पैकी काली शिवाचे शांत रूप आहे. कराली आहुती म्हणजे अग्नीचे उग्र रूप आहे. मनोजवा अतिवेगवान असे या अग्नीचे रूप आहे. <clears throat> म्हणजे अग्नी एकदा पेटला तर तो वेगाने पसरतो. सुलोहिता तांबडा रंग किंवा तप्त वर्णी, धूम्रवर्णा धूर नसलेली, स्फुल्लिंगिनी तडतड उडणारे, जे आपल्याला असं अग्नी पेटवल्यानंतर असे जे कण किंवा त्याचे जे असे थोडे थोडे असे आकाशात उडणारे दिसतात ते म्हणजे स्फुल्लिंगिनी. आणि विश्वरुची म्हणजे तांबड्या काळ्या का तांबडा काळा निळा पिवळा हिरवा इत्यादी रंग आहेत असं याचे वर्णन वेदामध्ये केलेले आहे. पुढील नाम आहे सप्तैधा. ज्याच्या हवनासाठी सात समिधा वापरल्या जातात असा हा अग्नी त्याचेच स्वरूप आहे. या सात समिधा म्हणजेच पंचप्राण, मन, बुद्धी या नारायणाला अग्नीत समर्पण करायला आहेत आणि अग्नी हे सुद्धा या नारायणाचेच रूप आहे. सप्तवाहन सात वर्णाचे किरण हे ज्याचे घोडे आहेत असा सूर्य ज्याचे स्वरूप आहे.
हे सात घोड्यांची नावं पुढील प्रमाणे दिलेली आहेत. वेदांच्या सात ऋचा हेच त्याचे सात घोडे आहेत आणि त्या ज्या वृत्तात बांधल्या गेल्या आहेत ती वृत्त अशी आहेत: गायत्री, बृहती, पंक्ती, त्रिष्टुप, उष्णिक, जगती आणि अनुष्टुप. हे छात हे सात छंद म्हणजे वेदातील हे सात छंदच भगवंताचे किंवा वेद भगवाना भगवंताचे अत्यंत वेगवान असे घोडे आहेत. आणि या सात घोड्यांच्या वाहनातून <clears throat> यज्ञीय अग्नी प्रवास करीत असतो. पुढील नाम आहे अमूर्ती, ज्याची आकृती रूप अव्यक्त आहे. यज्ञीय अग्नी, अग्नीची मूर्ती म्हणजेच यज्ञीय अग्नी आहे. या अग्नीची मूर्ती नाही, पण या अग्नीमध्ये हिणकस जे काही पदार्थ असतात ते जळूनच जातात. अचिंत्य, ज्याचे चिंतन करणे कठीण आहे असा हा भगवंत आहे. तो इंद्रियांना इंद्रियांचा अविषय आहे, म्हणजे इंद्रियांना जो गोचर होत नाही. आत्मसंस्थंभन कृत्वा न किंचित अपि चिंतयेत असा हा भगवंत आहे. आणि विनोबाजी म्हणतात की अचिंत्य असलेला हा भगवंत अतर्क्य, अद्भुत आणि चिंतन शक्तीच्या पलीकडे आहे. अनुमानाची पोच नसलेला आणि जो मनाला कळत नाही किंवा मन ज्याला समजू शकत नाही किंवा त्याला समजण्यासाठी शब्दांचा उपयोग सुद्धा करता येत नाही असा हा अचिंत्य भगवंताचं रूप आहे. पुढील नाम आहे भयकृत. भय उत्पन्न करणारा, जो नियमाने वागत नाही किंवा अधर्माने वागतो त्याला हा भगवंत घाबरवतो. पुढील नाम आहे भयनाशनः. भय नाहीसे करणारा, भक्तांना अभय देणारा, भक्तांचे पालन करणारा परमात्मा आहे. म्हटले तर तो अगदी आपल्या जवळ आहे. म्हणजे आत्मवस्तू इतकी नि आत्मवस्तू आपल्या इतकी निकट आहे की ती आपल्याला दिसतच नाही आणि निकट असल्यामुळे त्याचे अस्तित्व सुद्धा आपल्याला कळत नाही. पण आपल्याला मंदिरात दूर कुठेतरी हिमालयात केदारनाथ आहे, त्यामुळे तो आपल्यापासून खूप दूर आहे असे वाटते. भगवंताने धर्माचे घालून दिलेले नियम पाळणाऱ्यांसाठी तो खरं तर भयनाशकच आहे.
भयकृत आणि भयनाशन या दोन नामांविषयी विनोबाजी सांगतात की आपण दुराचरण केले तर भगवंत आपल्यासाठी भयकृत आहे, पण आपण भगवंताप्रमाणेच सदाचरण केले तर तो भयकृत भगवंत आपल्यासाठी भयनाशक होईल. सर्वसामान्य माणसांना भय कशाचे वाटते तर आपले दैनंदिन जीवन जगत असताना येणाऱ्या प्रापंचिक अडचणी. दुसरं, कर्तव्य किंवा अकर्तव्य याबाबत आपल्याला निर्णय घेता येत नाही. आणि तिसरे, साधनेत निर्माण होणारी अनेक विघ्ने आणि त्याचे निवारण कसे करावे याबाबत मनात उडालेला गोंधळ. भगवंत यावर एक उपाय सांगतात. ते म्हणतात की तू फक्त माझा होऊन जा, म्हणजे भक्ताने फक्त भगवंताचे होऊन राहावे, मग सगळ्या चिंता भगवंतावर सोपवाव्यात. आपल्याला छोट्या प्रल्हादाची गोष्ट माहिती आहे की त्याच्यावर अनेक संकटे आली, प्राणघातक हल्ले झाले, पण त्याने भगवंतावर विश्वास ठेवला होता, म्हणून त्याला त्या भयंकर प्रसंगात कधीच भीती वाटली नाही. भगवंत अत्यंत प्रेमळ, दयाळू, क्षमाशील आहे. अशा भगवंताचीच आपण लेकरे आहोत. आपल्या सर्व भयांचा नाश करणारा असा हा भयनाशन भगवंत आहे.